तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार, असायलाच पाहिजे. सत्य घटना एक चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नमस्कार. तर मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट केलेला आहे आपल्या चॅनलला. असाच सपोर्ट तुम्ही करत राहा. आणि आजची जी स्टोरी आहे ती खूपच भयानक आहे आणि ही स्टोरी जी आहे ती मित्रांसंगती घडलेली आहे. आणि ही स्टोरी जी आहे ती मी कुठे ना कुठे सोशल मीडियावर ऐकलेली आहे. मला असं वाटलं तुम्हाला शेअर करावा. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही चार मित्रांची आहे आणि ही जे चार मित्र आहे ते एके दिवशी फिरायला गेलेले होते एक स्पॉटवर आणि त्या स्पॉटवर फिरले वगैरे आणि संडे असल्यामुळे त्यांनी ठरवलं की त्या गावामध्ये त्या दिवशी एक बकरा कापलेला, तर त्यांना मटण वगैरे खायचं होतं. तर त्यांनी तिथून ते मटण घेतलं आणि विचार केला की घरी जाऊन आपण छानपैकी बनवूया आणि खाऊया. आता हे मित्र जे होते त्यांच्याकडं कार होती. कारमध्ये बसले, ते मटण एका ब्लॅक कलरच्या पिशवीमध्ये घेतलं आणि चौघंजणं मस्त बसले. आता पुढे जसे आले तसे अचानकच त्यांची जे हेडलाईट होती ती, रात्रीचा टाईम होता, हेडलाईट होती ती बंद चालू बंद चालू व्हायला लागली आणि अचानकच लाईट पण बंद झाली आणि थोड्याच अंतरावर गेल्यानंतर त्यांची गाडीही बंद पडली. आता बंद पडल्यानंतर ते चारही जे मित्र होते ते खाली उतरले, चेक केलं, पण त्यांची जे कार होती चालूच नव्हती होत. त्यानंतर एक मित्र होता, तो कारमध्ये त्याने मागच्या सीटवर फोन ठेवलेला होता. आता तो फोन घ्यायला घ्यायला आला आणि त्याचं अचानकच लक्ष गेलं त्या मटनचं जे पिशवी होतं त्यावर. तर ती पिशवी जी होती ते पूर्णपणे अशी खुल्ली होती. ते खुल्ली असल्यामुळे त्यांनी बघितलं की म्हणजे काय काय सीन झाला आहे, तर त्याच्यामध्ये सगळं मटण गायब होतं. आता हे बघून तो म्हणजे घाबरला आणि बाहेरून लगेच मित्रांना सांगितलं की असा असा सीन झाला आहे आणि ते मित्रांनी वगैरे बघितलं आणि ते बघून ते लोक खूप घाबरले. मग खूप ट्राय केली कार चालू करायची, पण कार काय चालू होईना. मग ते लोक घाबरून ते जी पिशवी होती ती बाहेर टाकून दिली आणि कारमध्ये येऊन बसले आणि सतत देवाचं नाम स्मरण करायचं चालू केलं आणि अचानकच एक सेल मारला कारला आणि कार चालू झाली. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही कुठेही फिरायला गेले तर जाताना पण नॉनव्हेज वगैरे न्यायचं नाही, येताना पण न्यायचं नाही, कारण नॉनव्हेजच्या मागं असं जे भूत प्रेत बाधा असते ती होती.
एवढं ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि आजची जी आपली ही स्टोरी आहे, आजपासून जेवढी आपण हॉरर स्टोरी वगैरे टाकूया ते एकदम शॉर्टमध्ये टाकू, म्हणजे तुम्हालाही बघायला आवडेल आणि मलाही बोलायला आवडेल. तर मित्रांनो, आपला जे चॅनल आहे ते जास्तीत जास्त आपलं चॅनल शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना, आणि आवडला असेल तर एक कमेंट करून सांगा. तुमच्याकडेही चांगली स्टोरी असेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.